थोडक्यात महत्त्वाच्या संक्षिप्त बातम्या. कोरेगाव तालुक्यातील जायगाव येथे गावठाण DP व डिजिटल शाळेचे मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले लोकार्पण. ग्रामस्थांनी व्यक्त केले समाधान. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर हे अधिकाऱ्यांचे गाव म्हणून ओळखले जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांचे प्रतिपादन. वाई शहरातील कृष्ण उत्सव मंगल कार्यालयात भाजपचा संवाद मेळावा संपन्न. खासदार उदयनराजे भोसले यांची उपस्थिती. माढा लोकसभेसाठी महायुतीचा धर्म पाळण्याचे आदेश. कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय देणार. अफवांवर विश्वास ठेवू नये. विधान परिषद माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे प्रतिपादन. कराड तालुक्यातील खालकरवाडी येथे विहिरीत पडलेल्या ऊद मांजरास वनरक्षकाने बाहेर काढून दिले जीवनदान. खटाव तालुक्यातील त्रिमली येथे वर्धन ॲग्रो कारखान्याचा सातवा गळीत हंगामाचा सांगता समारंभ कारखान्याचे चेअरमन धैर्यशील कदम यांच्या उपस्थितीत पार पडला. पुणे मिरज पुणे एक्सप्रेसला किर्लोस्करवाडीत प्रायोगिक तत्वावर थांबा. मंगळवारपासून करण्यात आली अंमलबजावणी. नागरिकांकडून समाधान व्यक्त. पाटण तालुक्यातील मेंढोशी येथे आगीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची मोरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रविराज देसाई यांनी घेतली भेट. कराड कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टने कराड उपविभागीय कार्यालयात स्वच्छतेसाठी दिले अत्याधुनिक मशीन. सातारा शहरातील हॉटेल फर्नसमोर कार अडवून अज्ञात चार जणांनी कार चालकास लुटले. सातारा शहर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. जावली तालुक्यातील महू हदगेघर धरणातील पाणी पाणलोट क्षेत्रात सोडण्याची माजी सभापती अरुणाथ शिर्के यांची प्रसिद्धी पत्रकाद्वारे मागणी. सातारा शहरातील YC कॉलेजसमोर एका झाडाच्या मुळावर कुऱ्हाडीने सपासप वार करून त्यावर ॲसिड टाकत झाड जाळून मारण्याचा प्रयत्न. वृक्षप्रेमींकडून संताप व्यक्त. जिजामाता महिला विकास मंडळाच्या सातारा जिल्हा उपाध्यक्षा सौ मीनाक्षी निलेश मोरे यांची सातारा तालुका संजय गांधी निराधार समिती सदस्यपदी करण्यात आली निवड. महसूल विभागाचे उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांनी नुकतेच नियुक्तीपत्र प्रदान केले.
Satara शहरातील मोनार्क हॉटेल येथे मंगळवारी सकाळी कार व दुचाकीच्या भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू. नागेश यादव, राहणार संगम कॉलनी, गोडोली, मूळ राहणार शिरगाव, तालुका कराड असे त्यांचे नाव असून ते वाई येथील सहकार कार्यालयातील अधिकारी होते. Satara शहरातील एका बँकेच्या मॅनेजरला व्हॉट्सअपवरून कर्जदाराने दिली स्वतःला संपवण्याची धमकी. Satara शहर पोलीस ठाण्यात कर्जदाराविरोधात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील हिंगणोळे येथे ऊसाच्या सरीत बिबट्याची दोन पिल्ले सापडली. वनविभागाच्या रेस्क्यूनंतर पिल्ले माताच्या ताब्यात देण्यात वनविभागाला यश. पाटण तालुक्यातील दौलतनगर येथे लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारकामधील तरुणांनी कारखान्याचे चेअरमन यशराज देसाई यांची घेतली भेट. Satara शहरातील पोवई नाका येथे लोणंद रस्त्यावरून चुकीच्या मार्गाने अवजड वाहन आल्याने पोवई नाक्यावर वाहनधारकांचा उडाला गोंधळ. अमित कदम यांच्या Satara लोकसभेच्या उमेदवारीसाठी राष्ट्रवादीचे शिष्टमंडळ मुंबईत देवगिरीवर. Satara लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी अजित पवारांकडे केली मागणी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे कोरेगाव शहरात पोलीस ठाणे ते बाजारपेठेत सशस्त्र पथसंचलन. महाबळेश्वर पाचगणी येथील अनधिकृत बांधकामावर कारवाई न झाल्याने हरित न्यायालयात जाणार, सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांचा इशारा. खंडेराव बर्गे पराक्रम शौर्य अभिमान दिवस कोरेगाव तालुक्यातील बर्गे मंडळीच्या वतीने किल्ले रायगडावर साजरा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परवान्यावरील शस्त्र सार्वजनिक ठिकाणी सोबत बाळगणे, प्रदर्शन व वापरास 17 मे पर्यंत मनाई, Satara जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. Satara शहरातील जय विजय टॉकीजच्या समोर सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर Satara पोलिसांची कारवाई. जुगाराचे साहित्य मुद्देमाल केला जप्त. Satara शहरातील लीलावती मागासवर्गीय गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटीतील सभासदांना पाण्याची बिले आली लाखोची, सभासदांची जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव. Satara शहरातील सदर बाजार परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारास Satara शहर पोलिसांनी केली अटक.
Satara येथील BSNLच्या ठेकेदाराच्या विरोधात सिक्युरिटी गार्डचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. फायनान्स कंपनीकडून होणारी लूट संदर्भात कारवाई करण्याची राष्ट्रीय समाज पक्षाकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी.